प्रतिष्ठान आणि हे संघर्ष चालू आहे. आपल्या पुढील पिढीला प्रेरणा मिळावी, मार्गदर्शन मिळावं, हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. आम्ही नवीन नवीन शिकत असतो, काही चुका होत असतात, त्या सगळ्यांनी सांभाळून घ्यावं ही एक सगळ्यांना विनंती आहे. इथं काही सत्कार मूर्ती असे आहेत की आम्ही अंगाखांद्यावर घेऊन फिरलोय, पण ते माहीतच नव्हते कधी प्रोफेसर झाले, कधी डॉक्टर झाले. आणि गावाचं पण तसंच होतं. इथं एक असं व्यक्तिमत्व आहे, स्वतः सरकारी नोकरीसाठी धडपडत होतं. त्या व्यक्तिमत्वाला योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळं, आर्थिक परिस्थितीत बेताची असल्यामुळं नोकरी कमवता आली नाही. पण तो माणूस एवढा जिद्दीला पेटला, मला सरकारी नोकरी नाही मिळाली ना, माझ्या मुलाला घेतल्याशिवाय दाखवणार नाही. असे आमचे गुलाब चाचा वाटल ते हातावर काम घेऊन स्वतःचं स्वप्न आणि मुलाचं स्वप्न पूर्ण केलं. हे माहीतच नव्हतं. ज्यावेळेस आणि ऐकलं ना, अंगावर शहारे आले माझ्या. आणि चाच्याच्या समोर आम्ही लहानाचं मोठं झालोय. असं एक व्यक्ती नाही गावामध्ये की गुलाब चाचाला कोण ओळखत नाही. पण प्रवास खूप खडतर. आता जरी ते सन्मान घ्यायला जरी आनंद वाटत असला तरी हा प्रवास खूप अवघड केलेला आहे. त्या चाच्यासाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे. आणि दुसरं कारण असं आहे की सरकारी नोकऱ्या कुठं आहेत, त्या नोकऱ्या भेटत नाहीत, काम भेटत नाहीत. असा पण एक मुलगा आपल्या गावात आहे की एकाच वेळेस 3 नोकरी सरकारी. स्वप्नील साखरेला एकाच वर्षामध्ये 3 कॉल, एक आर्मीचा, एक पोलीस कॉन्स्टेबल आणि एक पोलीस चालक. आणि इकडे 3 वर्षामध्ये 30 लोकांना एक कॉल मिळत. त्याची मेहनत, त्याचं कष्ट आणि त्याच्यावरती त्यांच्या आई वडिलांचं असलेलं लक्ष, मुलाच्या भविष्यासाठी त्याच्या मातोश्रीनं 1 वर्ष नोकरीचा त्याग केला. पगार नाही मिळाला तर चालेल, पण मुलगा घडला पाहिजे, मुलाचं भविष्य घडलं पाहिजे. हे ऐकल्यानंतर आम्हाला आश्चर्य वाटलं की असं पण होतंय. इथं आपलं बऱ्याच लोकांचं दुर्लक्ष होतंय मुलासनीकडं. आपल्या शाळेकडे बघितलं ना, जिल्हा परिषदच्या शाळेकडे बघितल्यानंतरच कळल की आपल्या मुलाच्या बाबतीत पालक किती जागृत आहेत आणि त्यांना काय बनवू शकतात.
याच्या पुढेही संघर्ष प्रतिष्ठान जिथं जिथं योग्य वाटेल तिथं सदैव उभा राहील आणि संघर्ष प्रतिष्ठान इथल्या ज्येष्ठ लोकांच्या मार्गदर्शनावर आणि त्यांच्या संस्कारावरतीच उभा राहिलेला आहे. पुन्हा एकदा आमच्या विनंतीला मान देऊन आलेल्या प्रमुख पाहुण्यांचं आणि सत्कार मूर्तींचं आभार मानतो आणि माझे इथे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.